फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष आहे रिपब्लिकन सेना, आनंदराव आंबेडकर यांच्या पक्षाचा. तर आमच्या या रिपब्लिकन सेनेतर्फे संदेश पारकर साहेब या विकास आघाडीला पूर्ण आमच्या ह्या पार्टीच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो.
मी अनिल तांबे, रिपब्लिकन सेना सिंधुदुर्ग जिल्हा प्रवक्ता, त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष बावडेकर, तालुकाध्यक्ष राजेश बावडेकर आणि आमचे सन्माननीय नगर परिषदेचे उमेदवार माननीय संदेशजी पारकर यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने आम्ही शहर विकास आघाडी, कणकवली शहर विकास आघाडीला जाहीर पाठिंबा या ठिकाणी आम्ही देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. माननीय संदेशजी पारकर यांचं गेल्या अनेक वर्षापासूनचं राजकारण आणि जनतेशी असलेले यांचे संबंध याचा विचार करता आणि जनतेला असलेला जो बदल पाहिजे आहे, संभाव्य बदल पाहिजे आहे, असलेले एकंदरीत राजकारणाची भूमिका टप्प्याटप्प्याने बदलत जी चाललेली आहे आणि त्याचा परिणाम जो इथल्या एकंदरीत वस्तुस्थितीवरती पडलेला आहे, ह्याचा सगळा अभ्यास करून रिपब्लिकन सेनेने जे समविचारी लोक आहेत यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका मुंबईमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. आणि तीच भूमिका आम्ही त्यांच्याशी विचार करून आणि इथल्या स्थानिक काही संस्थांशी, काही संघटनेशी आम्ही विचारविनिमय करून या टप्प्यापर्यंत रिपब्लिकन सेना आलेली आहे की आपल्याला बदल हा नक्की पाहिजे आहे आणि एकंदरीत आत्ताची असलेली वस्तुस्थिती ही बदलाची भूमिका स्वीकारते आहे असं एकंदरीत चित्र परीक्षण केल्यानंतर आमच्या लक्षात आलं. आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक धडाडीचे कार्यकर्ते ज्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये आपला नेतृत्व खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, लोकांच्या समस्या त्या त्या पद्धतीने सोडवण्याचं काम केलं, म्हणून असलेला एक लोकनेता आदरणीय संदेशजी पारकर यांना आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा इथे देत आहोत. मी प्रवक्ता आहे आणि पुन्हा इथे सांगतोय की या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक होईपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचारासाठी आणि प्रचारासाठी उपस्थित राहतील. आपण आपलं नियोजन असलेलं जे आहे ते आमच्या पक्षापर्यंत पोहोचवावं अशी मी विनंती करत असताना आज या निमित्ताने मी संदेशजी पारकर यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने येणारा 3 तारीखचा जो नगरपंचायतचा नगर परिषदेचा जो अध्यक्ष असेल ते आदरणीय संदेशजी पारकर असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
रिपब्लिकन सेना श्री आनंदराज आंबेडकर यांनी आज नगराध्यक्ष कणकवली संदेश पारकर यांना या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. माझ्या सगळ्या 17 नगरसेवकांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या पक्षाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री बावडेकर ज्यांनी आताच आपले विचार मांडले, ते या पक्षाचे प्रवक्ते सन्माननीय अनिलजी तांबे, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख सन्माननीय बावडेकर आणि त्यांच्या सर्व रिपब्लिकन सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मला या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर या देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो विचार या सगळ्या देशाला दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि त्याच पद्धतीनं या विचाराला घेऊन ही रिपब्लिकन सेना या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चळवळ म्हणून त्या ठिकाणी उभी आहे. गेले अनेक दिवस निवडणुकीच्या निमित्तानं मी सगळ्याच पक्षांना आवाहन केलेलं होतं की आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी एक शहर विकास आघाडी म्हणून पाठिंबा द्यावा आणि त्या माझ्या आव्हानाला प्रतिसाद रिपब्लिकन सेनेनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांचे सगळे जे कार्यकर्ते आहेत की जवळजवळ गेली 10-15 दिवस ते या शहरामध्ये फिरतायत, अजूनही 10-15 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे आणि मला त्यांची मेहनत माहिती आहे, त्यांचे परिश्रम माहिती आहेत आणि कशा पद्धतीनं प्रत्येक मतदाराला भेटून संदेश पारकरच या शहराचे नगराध्यक्ष का त्या ठिकाणी आपण निवडून दिले पाहिजेत याबाबतची भूमिका त्या ठिकाणी मांडतील आणि अहोरात्र या ठिकाणी या कामासाठी मेहनत घेतील. आणि म्हणून मी हे सगळं हे जे काम ते उभे करणार आहेत, माझ्या कणकवली शहरामध्ये जाऊन हा रिपब्लिकन सेनेचा विचार त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत आणि मला दिलेला जो माझ्या 17 नगरसेवकांनी मला दिलेला जो नगराध्यक्ष म्हणून मला दिलेला जो पाठिंबा आहे या पाठिंब्याच्याबद्दल मी त्यांचे विशेष आभारी आहे. आणि त्यांच्या या सगळ्या सहकार्यामुळे, पाठिंब्यामुळे नक्कीच मला या शहरातल्या सत्ता परिवर्तनामध्ये त्या ठिकाणी त्यांची साथ मिळेल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल रिपब्लिकन सेना आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून या शहरामध्ये उधळला जाईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.